हरी हरी बोलो नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळणार आहे की तिसरा सोमवार, तिसरा श्रावणी सोमवार पूजा कशी करावी आणि पूजेतल्या ह्या चूक टाळा. नव्वद टक्के महिला ह्या चूक करतात आणि खरंच यामुळे त्यांना श्रावणी सोमवारची पूजा करून सुद्धा तिसऱ्या सोमवारचं फळ हे मिळत नाही आणि त्या पूजेचं फळ जर आपल्याला मिळत नसेल तर पूजा करून काय अर्थ. तिसऱ्या श्रावणी सोमवार पूजा करण्याच्या वेळीला आपल्याला मुठभर तांदळावर एक सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा, गंध म्हणजे गणपती बाप्पा म्हणून त्या सुपारीची पूजा करायची आणि त्यांची पंचोपचार पूजा झाल्याच्या नंतर त्यांना आपण जे काही वस्त्र, जे रुईचं वस्त्र करत असतो तो महादेवाच्या जी पूजा असतात त्याच्यामध्ये खरंच त्याला विशेष महत्त्व आहे, कारण महादेवाला आवडणारे ते म्हणजे पांढरा रंग आणि रुई ही पांढऱ्या रंगाची, त्यामुळे पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे महादेवाच्या पूजेमध्ये हे आवश्यकच आहेत. आणि आता गणपती बाप्पाची पूजा आणि गणपती बाप्पाला एक लाल फूल आपल्याला भेटेल ते अर्पण करायचं. त्यानंतर आता महादेवाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेकासाठी एक तामण ठेवावं, कारण अभिषेकाचं पात्र जर असेल तर ठीक आहे, नाहीतर तामण ठेवावं. त्यावर बेलपत्रावर थोडेसे तांदूळ टाकून आपल्या शिवलिंगाला त्यावर विराजमान करावं. शिवलिंग हे कधीही खाली ठेवायचं नसतं. शिवलिंगाच्या खाली तांदूळ किंवा बेलपत्र हे ठेवावंच लागतं. शिवलिंगाला दर आपण दररोजच्या जागेवर उचललं आणि दुसऱ्या जागेवर पूजेसाठी घेतलं तर तिथे आसन हे आवश्यकच असतं. त्यामुळे शिवलिंग हे कधीही चुकूनही खाली ठेवायची नाही, ही चूक आपल्याला टाळायची आहे. ज्या वेळेला आपलं रुद्रपठण करत पंचामृताने अभिषेक झाला त्यानंतर परत एकदा शुद्ध पाण्याने श्री शिवलिंग हे स्वच्छ करून घ्यायचं. म्हणजे जे काही पंचामृताचं दूध, तूप हे त्यावर साचलेलं असतं ते पूर्ण स्वच्छ करून घेऊन नंतर दुसऱ्या दुसरे आसन तयार करायचं, त्यावर हे शिवलिंग ठेवून आपण पूजेला सुरुवात करायची. आता पहिल्या प्रथम बघा, शिवलिंगाच्या जे वरचं जो शिवलिंगाची साळुंका उंच आहे त्याला कधीही हळदी कुंकू लावायचं नसतं. शिवलिंगाच्या पूर्ण पूजेत अगोदर शिवलिंगाला विभूती अर्पण करावी, विभूती लावावी, त्यानंतर अष्टगंध, अक्षदा आणि बाजूच्या दोन्ही साईडला म्हणजे पार्वती माता आणि गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावावं. हे सर्व झाल्याच्या नंतर आपण रुईचे वस्त्र अर्पण करावे आणि नंतर जी आज मुगाची शिवमूठ आहे ती मुगाची शिवमूठ मुग हे आखे घ्यायचे आहेत, कारण मुगाची डाळ आपल्याला शिवमुठेमध्ये वापरायची नाही आहेत. कारण तुटलेले तांदूळ, तुटलेले जे पदार्थ, ज्या वस्तू असतात त्या महादेवाला कधीही अर्पण करू नये. त्यामुळे शिवमुठ ही आपल्याला कधीही म्हणजे अख्खे जे मूग आहेत ते अख्खे मूगच आपल्याला घ्यायचे आहेत, तर मुगाची डाळ ही अर्पण चुकूनही करायची नाही, त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात. ही चूक आपल्याला महिन महिलांनो इथे टाळायची आहे. तर तुम्ही एवढी पूजा करून सुद्धा याचं फळ हे मग आपल्याला मिळत नसतं. यामुळे मुगाची डाळ न अर्पण करता मुगे, शाबित मुगे हे आपल्याला उद्या शिवमुठीसाठी शंभू महादेवाला अर्पण करायचे आहेत. आणि त्याचबरोबर ज्या वेळेला शिवमुठ अर्पण झाल्याच्या नंतर बेल अर्पण करायचं आणि बेल अर्पण हे ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमा किंवा शिवनामावलीचे जे एकशे आठ नावे आहेत ते एकशे आठ नावेचं वाचन वाचन करत बेल अर्पण करायचं. आता बेल अर्पण झाल्याच्या नंतर शंभू महादेवाला धूप आणि दीप आपल्याला दाखवून घ्यायचा असतो. ज्या वेळेला संपूर्ण पूजा देवाची होते, शंभू महादेवाची शिवलिंगाची होते, त्यानंतर शिवलिंगाला धूप आणि दीप म्हणजे दिवा आणि अगरबत्तीचा धूर हा देवावा लागतो आणि त्याच नंतर देवाला नैवेद्य दाखवला जातो. आता नैवेद्यामध्ये सकाळी पूजा झाल्याबरोबर जर तुमचा स्वयंपाक झालेला असेल उपवास सोडण्याचा, तर तो स्वयंपाक तुम्हाला दाखवायचा आहे. जर झालेला नसेल तर तुम्ही गोड पदार्थ जे काही आपल्याकडे असेल ते म्हणजे पेढा, खडीसाखर, गूळ, कुठलाही गोड पदार्थ हा नैवेद्यामध्ये ठेवायचा. आणि कधीही पंचारती ओवाळताना महादेवाच्या पंचारती ओवाळताना त्यामध्ये कापूर हा आवश्यक असतो आणि कापराशिवाय महादेवाला आरतीही अर्पण होत नसते. म्हणून आरतीमध्ये ही एक वस्तू खरंच खूप अशी आवश्यक आहे, ती म्हणजे कापूर. आणि नैवेद्य दाखवताना खाली म्हणजे नैवेद्याच्या ताटाच्या खाली, पाण्याच्या खाली भरीव चौकन काढून तीन वेळा हा गायत्री मंत्र म्हणावा. ओम तत्सवितृवरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. त्यानंतरच ओम प्राणाय स्वा, ओम अपनाय स्वा, ओम व्यानाय स्वा, ओम उदानाय स्वा, ओम समानाय स्वा असे पाच घास आपल्याला खाऊ घालायचे असतात. आणि परत एकदा तीन वेळा पाणी फिरून परत पाच घास महादेवाला खाऊ घालायचे. म्हणजे अशा प्रकारे नैवेद्य हे शंभू महादेवाला दाखवायचा. आणि अशी ही संपूर्ण पूजा आता इथे आपली संपन्न झाली. त्यानंतर बघा, तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही रुद्रपठण जर केला असेल तरीही आपण शिवलीला अमृतातील जो अकरावा अध्याय आहे त्याला रुद्र अध्याय म्हणलं जातं. म्हणजे तो अकरा अध्यायाचं पठण करायचं. खरंच त्या पठणाने आपल्या अनेक मनोकामना, इच्छा या पूर्ण होतात.
आणि दिवसातून एकदा का होईना तुमच्याजवळ जर कुठे एखादं मंदिर असेल महादेवाचं, तिथे जावे, तिथे दर्शन घ्यावे आणि एखादी वस्तू तेथे आपण अर्पण करावी. तिथे एखाद्या गरिबाला काहीतरी आपल्याकडून शक्य असल्यास खाण्याचा पदार्थ आपण दान करावा. तर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.